कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या खेडमधील लोटे MIDC मध्ये एक धक्कादायक प्रकार सध्या उघड झालाय. रासायनिक कारखान्यातून रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या सांडपाणी वाहिनीमध्ये व चेंबरमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये दगड व जाणीवपूर्वक अवजड साहित्य टाकून चक्क रासायनिक सांडपाणी वाहिनीच बंद करण्याचा व सांडपाणी वाहिनीला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. हे सध्या उघड झाल्यामुळे याबाबत स्वतः लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष राज आमरे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. तसेच लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशन आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्याकडे याबाबत लेखी स्वरूपात तक्रार देखील केली असून अशा प्रकारे रासायनिक सांडपाणी वाहिनीला बंद करण्याचा आणि तिला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे रासायनिक कारखान्यांमधून याच सांडपाणी वाहिनीद्वारे घातक रासायनिक सांडपाणी सामूहिक सांडपाणी प्रकल्पात म्हणजे CETP मध्ये जाते. त्या ठिकाणी प्रक्रिया होऊन ते पाणी शुद्ध करून नंतर खोल खाडीमध्ये सोडले जाते. मात्र कारखान्यांमधून CETP मध्ये येणाऱ्या सांडपाणी वाहिनीमध्येच बिघाड करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होण्याची भीती व्यक्त झालेली आहे. शिवाय त्या भागातील अनेक कंपन्यांना देखील उत्पादन थांबवण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर असून असा प्रकार करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष राज आमरे यांनी पत्रकार परिषदेत केलेली आहे.
गेले काही दिवस लोटे परशुराम MIDC प्रदूषणाच्या मुद्द्यावर खूप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, वेगवेगळ्या बातम्या येत आहेत आणि त्या अनुषंगाने एक गंभीर बाब समोर आली की नाल्यामधून जे पाणी वाहत आहे हे पाणी चेंबरमधून ओव्हरफ्लो होते बऱ्याच वेळा आणि ते का होतं या अनुषंगाने जेव्हा प्रयत्न केले गेले, MIDCने त्या दृष्टीने शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या नाल्यामधनं त्याचा चोक निघत नव्हता, म्हणून नाईलाजाने MIDCला संपूर्ण तो पाईप ओपन करावा लागला, खोदावा लागला आणि खोदल्यानंतर तो पाईप कापल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं त्या ठिकाणी की प्लॅस्टिक पिशवीमध्ये काळे दगड भरून ते आतमध्ये पाईपमध्ये कोंबले गेले, त्याचबरोबर प्लॅस्टिकच्या गोण्या भरल्या, त्याचबरोबर बूट, चप्पल, गोण्या या सगळ्या गोष्टी त्या पाईपमध्ये भरून चोक केले. 10 फूट खोलीचा चेंबर असणारा, ज्याच्यामध्ये जरी दगड वरून टाकले तरी तो खाली डकमध्ये जाईल, तो डकमध्ये न जाता पाईपमध्ये तो कसा काय भरला आणि तो पाईपमध्ये भरून अशा पद्धतीनं चेंबर्स चोक करायचे आणि ते चेंबर्स ओव्हरफ्लो झाले की त्यानंतर त्याचे इश्यू बनवायचे. अशा पद्धतीनं गंभीर काम कोणातर्फे, कोणातरी व्यक्तीतर्फे किंवा कोणा लोकांतर्फे होतंय असं वाटतंय. कोण करतंय, कोणाचा काय हेतू आहे याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नाही, पण ही जी बाब आहे ती अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर चोक केले तर त्याचा परिणाम परिसरातील संपूर्ण निसर्ग संपत्तीवर, पर्यावरणावर आणि उद्योजकांवरही होणार आहे. तर या बाबीची गंभीर दखल घेतली जावी आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहेत. त्या अनुषंगाने MIDCने खेड पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे आणि असोसिएशनने या बाबतीत SP साहेबांकडे तक्रार दिलेली आहे. SP साहेबांनी त्या संदर्भात तपास करून व्यवस्थित त्या कोण करते, काय करते याचा शोध घेण्याचे निर्देश पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. तरी अशा पद्धतीने गंभीर गोष्ट करणाऱ्या लोकांना योग्य ते शासन होणे गरजेचं आहे.